महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025च्या अंतर्गत जे काही MSRDCच्या अंतर्गत दोन द्रुतगती महामार्ग येतात, समृद्धी महामार्ग आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग, त्याच्यासोबतच MMRDAच्या अंतर्गत शिवडी न्हावाशेवा, ज्याला आपण अटल सेतू म्हणून संबोधतो, या दोन्ही तिन्ही महामार्गांच्यासाठी महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025च्या अंतर्गत साधारणपणे 23/5/2025ला हे धोरण त्या ठिकाणी आणण्यात आलं. या महामार्गांवर प्रवासी इलेक्ट्रिक वाहनांना टोल माफी देण्याच्या संदर्भातलं हे धोरण त्या ठिकाणी आणण्यात आलं आणि त्याची अंमलबजावणी 22/8/2025 पासून त्या ठिकाणी करण्यात येते आहे. अध्यक्ष महोदय, हे धोरण आणल्याच्या नंतर याची जी काही पुढची प्रोसेस असते त्याप्रमाणे परिवहन विभागाच्या माध्यमातून EVचा फास्टॅग रजिस्टर्ड हा त्या वाहन डाटाबेसवर त्या ठिकाणी उपलब्ध करणं, त्यानंतर नॅशनल इन्फॉर्मॅटिक सेंटरवर त्याची नोंदणी करणं आणि ॲक्वायरिंग बँकच्या थ्रू टोल सिस्टीममध्ये तो येणं, साधारणपणे याच्यामध्ये 2-3 महिन्याचा कालावधी हा त्या ठिकाणी झालेला आहे, ही वस्तुस्थिती आहे.
चांगलं सदस्य आहे.
आणि म्हणून हा आणखी जलद गतीने कसं करता येईल त्या दृष्टिकोनातून विभाग त्या ठिकाणी विचार करतो आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये या सर्व ज्या काही धोरणाची प्रभावी अंमलबजावणी कसं होईल त्या पद्धतीने पुढे मार्गक्रमण केलं.
नाही, म्हणजे ईव्हीवरती टोल नाही आहे EPR प्रमाणे आणि अपडेट काय?
इलेक्ट्रिक वाहनांना त्या ठिकाणी एक प्रमोशन मिळालं पाहिजे, प्रदूषण थांबलं पाहिजे, या दृष्टिकोनातनं टोलमध्ये सूट देण्याच्या संदर्भातलं हे धोरण आहे. साधारणपणे 23/5/2025ला हे धोरण घोषित करण्यात आलं आहे आणि त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी 22/8/2025 पासून त्याची सुरू झालेली आहे. आता जसं मी नमूद केलं की ज्या पद्धतीने परिवहन विभागाने EVचा फास्टॅग रजिस्ट्रेशन करण्याच्या पासून तर त्या टोल सिस्टममध्ये तो येण्याच्यासाठी या साधारणपणे 3 महिन्याचा कालावधी याच्यामध्ये तो गेलेला आहे आणि या कालावधीमध्ये तो टोल सिस्टममध्ये न आल्यामुळे कदाचित त्या वाहनांकडनं टोल वसुली झाली असेल आणि म्हणून आता ही सिस्टम आणखी जलद गतीने पुढे प्रोसीड कसं करता येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कार्य केलं जाईल.